सटाण्यात वाहतूक कोंडी गंभीर प्रश्न, अपघात वाढले. सटाणा शहरातील वाहतूक कोंडीचा प्रश्न दिवसेंदिवस अधिक गंभीर होत चालला असून यामुळं सतत छोटे मोठे अपघात घडत आहेत. अतिक्रमण, अरुंद रस्ते आणि अपुऱ्या वाहतूक व्यवस्थेमुळे शहरात कायमच ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण होते. काही वेळा तात्पुरते वाहतूक पोलीस नेमले जातात, मात्र घटना आटोपल्यानंतर पोलीस निघून गेल्यावर पुन्हा वाहतूक विस्कळीत होते, अशी नागरिकांची तक्रार आहे. सटाणा हे बागलाण तालुक्याची प्रमुख बाजारपेठ असल्यानं या वाहतूक समस्येचा फटका सर्वसामान्य नागरिकांसह व्यापारी वर्गालाही मोठ्या प्रमाणात बसत आहे. माल वाहतूक, दैनंदिन व्यवहार आणि आपत्कालीन सेवांवर याचा प्रतिकूल परिणाम होतो आहे. दरम्यान, आज दिनांक 15 डिसेंबर 2025 पासून बागलाण तालुक्याचे आराध्य दैवत देवमामलेदार संत श्री यशवंतराव महाराज यांच्या रथोत्सवाला प्रारंभ होत असून सटाणा शहरात भव्यदिव्य मिरवणूक निघणार आहे. या निमित्तानं तब्बल 15 दिवस यात्रा भरणार असून ही नाशिक जिल्ह्यातील सर्वात मोठ्या यात्रांपैकी एक आहे. यात्रेसाठी राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येनं दाखल होत असल्यानं शहरातील वाहतूक व्यवस्थेवर प्रचंड ताण येणार आहे. या पार्श्वभूमीवर तातडीनं अतिक्रमण हटवणे, कायमस्वरूपी बायपासची प्रक्रिया सुरू करणे तसेच शहरातील महत्त्वाच्या ठिकाणी नियमित वाहतूक पोलिसांची नियुक्ती करण्याची जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. योग्य नियोजन न झाल्यास यात्रेच्या काळात मोठ्या अपघातांचा धोका नाकारता येत नसल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलं आहे. DSP news live, Nashik जिल्हा प्रतिनिधी संतोष जाधव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.